इंग्रजीचा तास म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? कथा, कविता, बरोबर? पण CBSE म्हणताय, थांबा, इतकंच नाहीये. दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जो नवीन अभ्यासक्रम आलाय ना, तो एक पूर्ण गेम प्लॅन आहे. आणि हा प्लॅन फक्त परीक्षेसाठी नाही, तर खऱ्या आयुष्यासाठी आपल्याला तयार करणार आहे. चला तर मग बघूया हा प्लॅन नेमका आहे तरी काय.
आणि हे बघा, ही ओळ थेट त्यांच्या अभ्यासक्रमातूनच उचलली आहे. मग साहजिकच प्रश्न पडतो की जर इंग्रजीचा तास फक्त गोष्टी आणि कविता वाचण्यासाठी नाही, मग कशासाठी आहे? त्याचा खरा उद्देश काय? तर याचं उत्तर आहे, हे सगळं आहे खऱ्या आयुष्यात लागणारी संवाद कौशल्य तयार करण्याबद्दल. म्हणजे बघा, हा अभ्यासक्रम म्हणजे फक्त नियमांची जंत्री नाही. हा एक असा स्ट्रॅटेजिक गेम प्लॅन आहे जो आपल्याला आयुष्यभर कामी येतील अशी प्रॅक्टिकल स्किल्स शिकवण्यासाठी बनवला गेलाय. ओके, तर आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? तर हे आहेत आपले सहा मुख्य टप्पे. आधी बघूया की यामागे नक्की विचार काय आहे, मग कोणती कौशल्य आत्मसात करायची आहेत, त्यानंतर ऐंशी गुणांचा आराखडा कसा आहे, प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करूया, नववी आणि दहावीमध्ये काय फरक आहे ते पाहूया आणि सगळ्यात शेवटी लेखी परीक्षेच्या पलीकडे काय आहे तेही समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या विभागापासून. म्हणजे थेट गुण आणि प्रश्नांवर उडी मारण्याऐवजी आधी हे समजून घेऊया की CBSEला या अभ्यासक्रमातून नक्की हवंय तरी काय, यामागचा का काय आहे.
तर मूळ कल्पना ही आहे की विद्यार्थ्यांनी फक्त वाचक बनून राहू नये. त्यांनी आजच्या जगातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचार करायला हवा, लोकांचे अनुभव समजून घ्यायला हवेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, संवाद साधण्याची क्षमता विकसित करायला हवी. म्हणजे फक्त पुस्तकं वाचून उत्तरं पाठ करणं नाही, तर सर्जनशीलता आणि कल्पनाशक्तीला वाव देणं हे यामागचं खरं उद्दिष्ट आहे. थोडक्यात हा एक ॲक्टिव्ह लर्निंगचा प्रकार आहे.
ठीक आहे, तर यामागचा विचार तर कळला, पण यातून नक्की कोणती स्किल्स, कोणती कौशल्य आपल्यामध्ये यायला हवीत? चला आता ते बघूया. म्हणजे आपल्याला नेमकं काय आत्मसात करायचं आहे? पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे संवाद आणि आत्मविश्वास. आणि इथे संवाद म्हणजे फक्त भराभर इंग्रजी बोलणं नाही, तर आपलं मत, मग ते सहमत असो वा असहमत, ते व्यवस्थित लॉजिक लावून मांडता आलं पाहिजे, चर्चेत भाग घेता आला पाहिजे आणि हो, आपण जे काही लिहितो ते परत एकदा तपासून त्यात सुधारणा करता आली पाहिजे. पुढचा मुद्दा आहे विश्लेषण आणि चौकशी. म्हणजे फक्त माहिती घेणं नाही, तर त्यावर स्वतंत्रपणे विचार करणं, गरजेची माहिती लायब्ररी किंवा इंटरनेटवरून कशी मिळवायची हे शिकणं. इतकंच नाही, तर समजा एकाला चार्ट किंवा ग्राफ दिलाय, तर त्या माहितीचं लेखी अहवालात रूपांतर कसं करायचं हे सुद्धा शिकायचं आहे. म्हणजे एक प्रकारे आपण माहितीचे विश्लेषक बनणार आहोत.
बरं, कौशल्यं तर समजली, पण ह्या सगळ्याचं मूल्यमापन कसं होणार? म्हणजेच परीक्षेचा पॅटर्न कसा असेल? चला, आता तो ऐंशी गुणांचा आराखडा समजून घेऊया, जो नववी आणि दहावी दोन्हीसाठी लागू आहे.
हे बघा, एकदम सोपं आहे. ऐंशी गुणांपैकी अर्धे गुण म्हणजे तब्बल चाळीस गुण हे आहेत लँग्वेज थ्रू लिटरेचरसाठी. यावरूनच अंदाज येतो की कथा, कविता आणि नाटकं समजून घेण्याला किती महत्त्व दिलंय. आणि उरलेले चाळीस गुण रीडिंग स्किल्स आणि रायटिंग स्किल्स व ग्रामरमध्ये विभागले गेले आहेत, प्रत्येकी वीस वीस गुण.
आता या प्रत्येक विभागामध्ये नेमकं काय काय विचारलं जाणार आहे ते जरा खोलात जाऊन बघूया. म्हणजे प्रश्नपत्रिकेचं एक प्रकारे पोस्टमॉर्टम करूया. सुरुवात करूया सेक्शन ए, रीडिंग स्किल्सने, वीस गुणांसाठी. इथे दोन प्रकारचे अनसीन पॅसेज असणार आहेत. एक असेल डिस्कर्सिव्ह पॅसेज, म्हणजे साधारण चारशे साडेचारशे शब्दांचा, ज्यात एखाद्या विषयावर चर्चा असेल. आणि दुसरा असेल केस बेस्ड फॅक्च्युअल पॅसेज, म्हणजे ज्यात आकडेवारी किंवा काही तथ्य असतील. इथे फक्त वाचन नाही, तर त्यातून अर्थ काढणं, अनुमान लावणं, विश्लेषण करणं या सगळ्याची कसोटी लागणार आहे.
आता वळूया सेक्शन बी कडे. यातले दहा गुण आहेत ग्रामरसाठी आणि त्यासाठी हे विषय महत्वाचे आहेत: tenses, modals, subject verb concord, reported speech आणि डिटर्मायनर्स. पण लक्षात घ्या, इथे तुम्हाला थेट टेन्सची व्याख्या सांगा असं विचारणार नाहीत, तर गॅप फिलिंग, एडिटिंग किंवा वाक्य बदलण्यासारख्या प्रश्नांमधून तुमची व्याकरणाची समज तपासली जाईल. आणि आता येतो सर्वात मोठा विभाग, सेक्शन सी, लिटरेचर, पूर्ण चाळीस गुणांसाठी. या तीन प्रकारचे प्रश्न असतील. काही असतील संदर्भासह स्पष्टीकरणाचे, काही असतील शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स आणि काही असतील लॉंग आन्सर क्वेश्चन्स. आणि इथे फक्त पाठात काय झालं हे विचारणार नाहीत, तर तुमची सर्जनशीलता, तुमची कल्पनाशक्ती आणि पाठाच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची क्षमता तपासली जाईल, विशेषतः मोठ्या प्रश्नांमध्ये.
बरं, आत्तापर्यंत आपण पाहिलं की परीक्षेचा आराखडा नववी आणि दहावीसाठी सारखाच आहे. मग फरक कुठे आहे? आव्हान कसं वाढत जातं? चला, आता या दोन इयत्तांमधला फरक समजून घेऊया.
तर सगळ्यात मोठा फरक आहे तो लिखाणाच्या प्रकारात, म्हणजे रायटिंग टास्क्समध्ये. बाकी परीक्षेची मूळ रचना, गुणांची विभागणी हे सगळं साधारणपणे सारखंच आहे, पण लेखनात मात्र मोठा बदल आहे.
हे बघा, इथे फरक स्पष्ट दिसतोय. नववीमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पॅरेग्राफ, म्हणजे एखाद्या व्यक्ती किंवा घटनेचं वर्णन करायला सांगितलं जाईल किंवा मग गोष्ट लिहायला किंवा डायरी एंट्री करायला. पण दहावीमध्ये मात्र गोष्टी बदलतात. इथे तुम्हाला औपचारिक पत्र लिहावं लागेल किंवा एखादा नकाशा, चार्ट किंवा ग्राफ बघून त्यावर एक विश्लेषणात्मक पॅरेग्राफ लिहावा लागेल. म्हणजे नववीत भर आहे वर्णनात्मक लेखनावर, तर दहावीत विश्लेषणात्मक आणि औपचारिक लेखनावर. हा बदल आपल्याला पुढच्या शिक्षणासाठी आणि व्यावसायिक जगासाठी तयार करतो.
आणि हो, अर्थातच दोन्ही इयत्तांसाठी पाठ्यपुस्तकं वेगवेगळी आहेत. नववीसाठी आहे बिहाईव्ह आणि मोमेंट्स, तर दहावीसाठी आहे फर्स्ट फ्लाईट आणि फुटप्रिंट्स विदाऊट फीट.
आतापर्यंत आपण ऐंशी गुणांच्या लेखी परीक्षेबद्दल बोललो, पण उरलेल्या वीस गुणांचं काय? ते येतात अंतर्गत मूल्यमापनातून. चला, आता त्याबद्दल जाणून घेऊया. या वीस गुणांपैकी हे पाच गुण खूप महत्वाचे आहेत. हे आहेत फक्त आणि फक्त ऐकण्याच्या आणि बोलण्याच्या कौशल्यांसाठी, म्हणजेच लिस्निंग आणि स्पीकिंग स्किल्ससाठी. याला म्हणतात Assessment of Listening and Speaking किंवा ए एल एस. म्हणजे काय, तर इथे तुमची ऐकण्याची आणि बोलण्याची कौशल्य तपासली जातात. पण कशी? तर रोल प्ले, स्किट किंवा नाटकीकरण यांसारख्या ॲक्टिव्हिटीजमधून. हे काही वेगळं नाही, तर तुमच्या अभ्यासाचाच एक भाग आहे. मग या ए एल एसमध्ये काय बघितलं जातं? तर चार मुख्य गोष्टी. एक, तुम्ही संभाषणात किती सहजतेने भाग घेता. दुसरं, तुमच्या बोलण्यात किती ओघ आहे, म्हणजे फ्लुएन्सी. तिसरं, तुमचे उच्चार कसे आहेत. आणि चौथा म्हणजे तुमची भाषा, म्हणजेच व्याकरण आणि शब्दसंग्रह किती अचूक आहे. त्यामुळे इथे पाठांतरापेक्षा नैसर्गिक संवादाला जास्त महत्त्व आहे. तर हा सगळा आराखडा पाहिल्यावर एक प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. हा अभ्यासक्रम फक्त उत्तरपाठ करून परीक्षेत मार्क मिळवण्यासाठी आहे की आपल्याला खऱ्या अर्थाने एक अष्टपैलू म्हणजे वर्सटाईल जीवन कौशल्य देण्यासाठी आहे? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?